ज्या भक्तांना गुरुचरित्र वाचण्याची आस आहे पण वेळ नाही, त्यांनी केवळ एकदाच हा झरा म्हटला तरी डोळ्यासमोरून सर्व अध्याय झरझर एखाद्या चित्रपटाप्रमाणे येतील आणि वाचण्याचे अभूतपूर्व समाधान लाभेल आणि पुण्यही लाभेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. अनुसयेच्या सुता दत्ता तुझा चिरे आसरा, सद्गुरुराया तुझ्या कृपेचा सतत वाहू दे झरा. कपटवेश धरुनी गुरु तुम्ही अत्री घरी आले, पतिव्रतेच्या पुण्याईने बाळ तिथे झाले. भक्तासाठी जन्मही तुमचा भक्ता उद्धारा, वांझेची ती भक्ती पाहुणे दिधले संततीला. दुग्ध फोडिले भिक्षेसाठी वृद्धची महिषाला, वेल उपटोनी कुंभ अर्पिला भक्ताला द्विजवरा. अन्न अल्पची तुझ्या कृपेने सहस्र द्विज देविले, मूर्ख ब्राह्मणा भुवनेश्वरीला ज्ञान प्राप्त झाले. अष्टही रूपे दीपवाळीला दाविले शिष्यवरा, अल्पमतीने पुष्प गुंपिले साक्ष पटाया जरा. विनवू अनंता दर्शन द्यावे जोडून आपले करा, अंत नका हो बघू नका मुळिया हो या सत्वरा. नृसिंह सरस्वती स्वामी महाराज तथा दत्तगुरूंची उपासना करण्यासाठी हे सुंदर कवन अवश्य म्हणा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.